सगळं विषय जातात आणि पूर्ण या निवडणुका मध्ये काहीच विषय घेणार नाही केला तर तुमच्यात बदल काम करेल सेपरेट काम करत राहिलो तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात भीट करणार नाही मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्याकडे निघणार नाही शब्द माझ्यापेक्षा वन सी आरचे